मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नंदिनी आरूला खेचत खोलीमध्ये घेऊन येते आणि दरवाजा बंद करते. तर तेव्हा काव्या काय झालं असं तिला विचारते. त्यावर नंदिनी आरूला, तुझ्या कॉलेजच्या प्रोफेसर जोशी मॅडम आहेत ना, त्यांचा मला फोन आला होता, काय पराक्रम केलेला आहे तुम्ही दोघींनी असं विचारते. आणि काव्याजवळ जाऊन ती एक लहान आहे पण तुला तरी काही कळतं ना असं बोलते आणि मारामारी हे सगळ्यावरचं सोल्युशन नाही असं म्हणते. त्यावर काव्या, पण अन्याय सहन करणं हे सुद्धा सोल्युशन नाही ना ताई असं बोलते. तर तेव्हा नंदिनी, पण सहन करा असं तरी कोणी सांगितलेलं आहे, रीतसर कंप्लेंट करायची होती ना, प्रिन्सिपलला जाऊन भेटायचं होतं ना असं म्हणते. त्यावर काव्या, तोपर्यंत आरूची गाडी त्याने मागून पुढून दोन्हीकडून चपटी केली असती असं बोलते. त्यावर Nandini, very good, U P S सीची परीक्षा देत आहेस ना तू आणि हे असं बोलत आहेस का असं म्हणते. आणि हे तुझ्याकडून एक्सपेक्टेड आहे का असं बोलते. आणि कायदा हातात घेऊ नका असं का बोलतात असं विचारते. आणि त्यांनी हिची गाडी तोडली आणि मग भडकून जाऊन तुम्ही दोन गाड्या तोडणार, मग तो चार गाड्या तोडणार, हे असंच करत राहायचं आहे का, हा मार्ग घ्यायचा आहे का आपल्याला असं विचारते. आणि आरूजवळ जाऊन झालं ते झालं, आत्ताच्या आत्ता कॉलेजमध्ये जा आणि माफी माग त्याची असं सांगते. त्यावर आरू, ताई मी माफी का मागू असं बोलू लागते. त्यावर नंदिनी, मला माहिती आहे चूक त्याची आहे, पण चुकीला शिक्षा म्हणून दुसरी चूक करायची नसते आणि तू जाणार आहेस का मी जाऊ माफी मागायला असं विचारते. त्यावर आरू, आता तू असं बोलली आहेस ना तर मग मी कशी नाही माफी मागणार, मी माफी मागते त्याची असं बोलते. त्यावर नंदिनी, उगीच जबरदस्ती नको तुला, माझं म्हणणं जर पटत असेल ना तरच ठीक आहे, नाहीतर मी जाऊन येते, मी माफी मागून येते त्याची असं बोलते. तर तेव्हा आरू नाराज होते. तर तेव्हा नंदिनी, आरू शांतपणे विचार करायचा बाळा, शांतपणे विचार कर म्हणजे तुला माझं म्हणणं पटेल असं म्हणते. आणि मग कन्व्हेन्शन पण येईल तुझ्या बोलण्यामध्ये आणि आपल्याला तोंड देखली माफी मागायची नाही, मनापासून माफी मागायची आहे असं सांगते आणि तिला जायला सांगते. तर तेव्हा आरू आई बाबांना असं म्हणत असते. तर तेव्हा नंदिनी, आता नाही सांगत पण पुढच्या वेळेपासून मी ऐकणार नाही असं म्हणते. तर तेव्हा आरू thank you असं बोलून तिथून निघून जाते. तर त्यानंतर नंदिनी काव्याकडं जाते आणि काय झालं लगेच रुसली का आमची कलेक्टर असं म्हणते आणि सॉरी मी जरा बोलले तुला असं म्हणते. त्यावर काव्या, तू जरा बोललीस का असं तिला म्हणते आणि जरा जास्तच बोलली आहेस असं म्हणते. त्यावर नंदिनी, तो बघ जीविकाचा फोन वाजतोय असं तिला बोलते. तर तेव्हा काव्या गडबडीने फोन बघते. तर तेव्हा नंदिनी हसू लागते आणि मज्जा केली तुझी असं बोलते. तर दुसरीकडे मानिनी विक्रमसाठी चहा घेऊन येते आणि काय एवढं बघत आहे असं विचारते.
तर तेव्हा विक्रम भास्करने पाठवलेले कालचे फोटो बघत आहे असं सांगतो. तर तेव्हा मानिनी नंदिनीचे फोटो बघत होताना तुम्ही असं म्हणते. तर तेव्हा विक्रम मानिनीला आपल्या पार्थला शोभून दिसेल नाही असं म्हणतो. तर तेव्हा मानिनी आता एखाद्या कपलकडं नुसतं पाहिलं ना तरीसुद्धा लक्षात येतं की किती टक्के मेड फॉर इच अदर आहेत ते असं बोलते. तर तेव्हा विक्रम हसू लागतो आणि कोण चाळीस टक्के, कोणी साठ टक्के, कोणीतरी काठावरती पस्तीस टक्के आणि आपण एका नजरेत ओळखू शकतो असं बोलतो आणि आपण किती टक्के असू असं विचारतो. तर तेव्हा मानिनी आपलं काय आहे आता असं म्हणते आणि ते दोघे हसू लागतात आणि आता मुलांचा विचार करायचा ना असं बोलते आणि आपल्या दोघांनासुद्धा ही मुलगी आवडलेली आहे तर लवकर पावलं उचलूयात, कारण पार्टीमध्ये आपल्याच वयाची सगळी मंडळी होती, आपल्या अगोदर दुसरं कोणीतरी मागणी घालेल त्यांच्या मुलासाठी असं बोलते. तर तेव्हा विक्रम पॉईंट आहे असं म्हणतो. तर दुसरीकडे रम्या खूपच आनंदित असते आणि आनंदाने कपडावरती बदाम काढत असते आणि स्वतःशी तू आपलं प्रेम एक स्टेप पुढे नेलं आहेस पार्थ असं बोलते आणि मी किती घाबरत होते माझ्या मनामधलं तुला सांगायला, पण तू होकार दिलास असं म्हणते आणि लहानपणापासून असलेलं माझं संपूर्ण आयुष्य तुझ्यासोबत घालवण्याचं स्वप्न आता पूर्ण होणार आहे असं म्हणते आणि आपल्या नवीन नात्याचं पहिलं प्रेम आज मी तुला माझ्या हाताने बनवून देणार आहे आणि ते नेहमी तुझ्या जवळ असेल आणि तुला माझ्या प्रेमाची ऊब देत राहील असं म्हणते आणि पेंटिंग पूर्ण करते. तर इकडे विक्रम मानिनीला आपण याच्या अगोदर पार्थसोबत बोलून घेऊयात का असं विचारतो. तर तेव्हा मानिनी पार्थ तुमच्या शब्दाच्या बाहेर नाही असं म्हणते आणि आपल्या पार्थचं कसं आहे माहिती आहे ना तुम्हाला, मुलींच्या बाबतीत अगदी लाजाळूचं पानच आहे ते असं म्हणते. तर तेव्हा विक्रम हसू लागतो. तर तेव्हा मानिनी आपल्या जीवासारखा नाही तो असं म्हणते. तर तेव्हा विक्रम त्याच्या बाबतीत काही तसदी घ्यायची गरजच पडणार नाही आपल्याला असं म्हणतो आणि तो सुद्धा माझ्या शब्दाच्या बाहेर नाही, पण या सगळ्याचं क्रेडिट तुझ्या संस्कारांना जातं असं म्हणतो. तर तेव्हा मानिनी माझं राहू द्यात असं म्हणते आणि तुम्ही म्हणत आहे ना तसं आपण पार्थसोबत बोलून घेऊयात असं म्हणते. तर तेव्हा विक्रम मला असं वाटत आहे की आपण याच्यामध्ये नंदिनीचं सुद्धा मत जाणून घ्यायला हवं, कारण आजकालची मुलं आहेत ना त्यांना काय हवं आहे हे एकदम क्लिअर असतं असं म्हणतो. तर तेव्हा मानिनी मग आपण आजच पार्थसोबत बोलून घेऊयात, मग नंतर धनंजय भाऊंजीच्या सोबत सुद्धा बोलूयात असं म्हणते. तर तेव्हा विक्रम ठीक आहे असं म्हणतो. तर दुसरीकडे जीवा धावत येतो आणि चिडलेला काव्याजवळ जाऊन मॅडम तुम्ही काव्याला कुठं पाहिलं आहे का, कलेक्टरची एक्झाम देत आहे ती असं म्हणतो. तर तेव्हा काव्या आपल्या तोंडाचा स्कार्फ काढते आणि जीवाला मारायला चालू करते. तर तेव्हा जीवा का उशीर झाला आहे तर तरी ऐक ना माझं असं म्हणून इकडे तिकडे पळू लागतो आणि सॉरी थोडा उशीर झाला असं म्हणतो. आणि या अवतारात सुद्धा तू किती गोड दिसत होतीस की उचलून पळून न्यावंसंच वाटत होतं तुला असं बोलतो आणि जायचं का पळून असं विचारतो. तर तेव्हा काव्या दुसरं काही सुचतच नाही ना तुला असं म्हणते. तर तेव्हा जीवा सुचूच शकत नाही मला दुसरं काही, दिवस रात्र मला फक्त तूच दिसत असतेस, दिन रात बस आपके ही सपने रहते हैं असं म्हणतो. तर तेव्हा काव्या म्हणून तू लेट येतोस का, हे चांगलं आहे असं म्हणते. आणि अगोदर चुका करायच्या मग त्या चुका कव्हर करायच्या एवढंच येतं आपल्याला असं म्हणते. आणि फक्त मोठ्या मोठ्या बाता मारतोस तू, दुसरं काहीसुद्धा येत नाही तुला, एकदा मी let येणार आहे मग बघ तुला कळेल कसं वाटतं ते असं म्हणते. तर तेव्हा जीवा आणि समजा एक दिवस मी आलोच नाही तर असं म्हणतो. तर तेव्हा काव्या एकदम जीवाच्या तोंडावरती हातच ठेवते आणि घाबरून जाते आणि काहीसुद्धा बोलू नकोस तू असं म्हणते. आणि तुझ्या भावासोबत बोललास का तू असं विचारते. तर तेव्हा जीवा I am so sorry मी विसरलोच असं म्हणतो. तर तेव्हा काव्या का असं करतोस तू नेहमी असं म्हणते आणि तुझं लक्षच नसतं का माझ्याकडं असं विचारते. आणि मला असं वाटत आहे की मी परत जाऊन त्या मुलाला मारलं पाहिजे असं बोलते. तर तेव्हा जीवा वेड लागला आहे का तुला, किती मारामाऱ्या करशील, मारलं आहेस ना एकदा त्याला असं बोलतो. आणि तू एक काम कर, तू मला त्याचे डिटेल्स पाठव, मी भावाला देतो, तो करेल सगळं काही असं बोलतो. तर तेव्हा काव्या काय डिटेल्स हवे आहेत असं विचारते आणि लास्ट इयरला आहे तो, कॉलेजमध्ये फेमस आहे, कुठली तरी फॅन्सी बाईक आहे त्याच्याकडे, बास झालं ना असं म्हणते. तर दुसरीकडे युगा त्याच्या मित्रांच्या बरोबर बोलत असतो आणि क्लबला जाऊन आपण टी टी घेऊयात, मी जातो पुढे, तुम्ही या लवकर असं सांगतो आणि बाईकवरती बसतो. तर तेव्हा आरू तिथं येते आणि तिला बघितल्यानंतर युगाला तो क्षण आठवतो. तर तेव्हा आरू युगाजवळ जाते आणि मला तुझ्यासोबत थोडं बोलायचं आहे असं म्हणते. तर तेव्हा युगा पण मला तुझ्यासोबत बोलायचं नाही असं म्हणतो. तर तेव्हा आरू मला तुला सॉरी बोलायचं आहे असं म्हणते आणि काल जे काही घडलं ना त्याबद्दल असं म्हणू लागते. तर तेव्हा युगा आपलं हेल्मेट घालतो आणि तिथून जात असतो. तर तेव्हा आरू गोष्टी एवढ्या टोकाला जायला नको होत्या, पण चूक तुझीच होती ना असं म्हणते. तर तेव्हा युगंधर आपली बाईक चालू करतो आणि जोराने रेस करू लागतो. तर तेव्हा आरू I am sorry असं म्हणते आणि सॉरी काव्या तुझ्यासोबत जे काही वागली ना खरंच ते चुकीचं होतं असं ओरडून बोलू लागते. तर तेव्हा युगंधर आपली बाईक जोराने रेस करतच असतो. तर तेव्हा आरू मी काय बोलत आहे ना ते ऐकू येत आहे का तुला असं ओरडते आणि युगंधर मी तुला काय बोलत आहे ते ऐकू येत नाही का तुला असं परत बोलते.
तर तेव्हा युगंधर जोराने बोल, मला ऐकू येत नाही असं म्हणतो. तर तेव्हा आरू मी किती जोराने बोलू, I am sorry असं म्हणत असते. तर तेव्हा ते सर्व बघून त्याचे मित्र हसत असतात. तर तेव्हा युगंधर तिथून बाईक जोराने चालवत पुढं जातो आणि तेव्हा आरूच्या तोंडावरती त्याच्या बाईकमुळे चिखल उडतो आणि युगंधर तिथून निघून जातो. तर इकडे काव्या जीवाला एकतर त्या अतिशाने मुलाने आरूच्या गाडीची वाट लावली आहे आणि त्यानंतर मी मेकॅनिककडं गेले, ती बाईक रिपेरीला टाकली, मग इकडं आलेली आहे तुला भेटायला, तेवढं निमित्त काढून, पण तू आला आहेस लेट, आता मी काय सुद्धा करू शकत नाही, आता मला निघायचं आहे असं बोलते. तर तेव्हा जीवा ऐक तर माझं, थोडं थांब, आता तर भेटलो आहे ना आपण असं म्हणतो. तर तेव्हा काव्या ते तुझ्यामुळंच झालेलं आहे, मी येऊन बराच वेळ झालेला आहे, बाय असं म्हणते आणि चाललेली असते. तर तेव्हा जीवा एक सेकंद थांब ना, थोडं जरा वेळ तरी बसूयात ना, छान गप्पा मारूयात असं म्हणतो. त्यावर काव्या मला घरी जाऊन अभ्यास करायचा आहे, तू एकटाच गप्पा मारत बस असं म्हणते. तर तेव्हा जीवा काव्याचा हात पकडतो आणि इतकी धडपड करून भेटतेस कशासाठी असं म्हणतो आणि भेटल्यानंतर नुसता हात जरी पकडला ना तरीसुद्धा तुझं रूल बुक दाखवतेस आणि अर्धा वेळ तर माझ्यासोबत भांडतच असतेस, मग भेटायचं नाही ना कशाला भेटतेस असं म्हणून रुसू लागतो. तर तेव्हा काव्या त्याच्याजवळ जाते, कारण मला दिवसभरातून एकदा तरी तुला बघायचं असतं असं म्हणते. तर तेव्हा जीवा असं आहे का असं बोलतो. तर तेव्हा काव्या आणि काय असतं, तू तरी इडियटच आहेस ना असं म्हणते आणि म्हणूनच तू मला आवडतोस असं बोलते. तर तेव्हा जीवा खुश होतो आणि हसू लागतो. तर तेव्हा काव्या तिथून निघून जाते. तर दुसरीकडे पार्थ डिझाईन काढत असतो आणि तेव्हा मागून रम्या तिथं येते आणि पार्थला कॉफी देते. तर तेव्हा पार्थ thank you partner, खरंच मला याची खूप गरज होती असं बोलतो आणि तू काय माझ्या मनामधलं कसं ओळखतेस असं विचारतो आणि कॉफी पिऊन वा रम्या असं म्हणतो आणि दहा वर्ष झाली असतील माझी वाली फेवरेट कॉफी फक्त तूच बनवतेस असं म्हणतो आणि बाकी घरामध्ये कोणाला जमत नाही ती असं म्हणतो. तर तेव्हा रम्या ही माझी सिक्रेट रेसिपी आहे फक्त तुझ्यासाठी असं बोलते, पण तुला कुठं माहिती आहे असं म्हणते. तर तेव्हा पार्थ खरं सांगायचं झालं तर या कॉफीची जी टेस्ट आहे ना त्यात जरा जरी बदल झाला ना तर मला नाही आवडत असं म्हणतो आणि सांग ना काय सिक्रेट आहे ते असं विचारतो. तर तेव्हा रम्या त्याच्यामध्ये लॉट ऑफ इमोशन्स आहेत म्हणून कॉफी स्पेशल बनते असं म्हणते. तर तेव्हा पार्थ तू एकदम बरोबर आहेस रम्या असं बोलतो आणि आईसुद्धा हेच म्हणते, आम्ही बायका स्वयंपाक करत असताना त्यामध्ये खूप सारं प्रेम टाकतो त्यामुळे जेवण एकदम बेस्ट होतं असं म्हणतो आणि या सगळ्या स्पेशल कॉफीच्यासाठी तुला काहीतरी द्यायचं आहे, सांग काय देऊ असं विचारतो. तर तेव्हा रम्या अजून कशाला काय हवं आहे असं म्हणते. तर तेव्हा पार्थ खरं सांगायचं असं म्हणतो. तर तेव्हा रम्या तू जे काही मला दिलं आहेस ना तेच खूप आहे माझ्यासाठी असं बोलते. तर तेव्हा पार्थ तू खरोखर याच्यापेक्षा जास्त डिझर्व करतेस असं म्हणतो. तर तेव्हा रम्या तू जे दिलं आहेस ना त्याच्यापेक्षा काही जास्त नको आहे मला असं म्हणते आणि खरं तर आज मला तुला काहीतरी द्यायचं आहे असं बोलते आणि तिने तयार केलेलं पेंटिंग पार्थ समोर धरते आणि हे द्यायचं आहे तुला असं सांगते. इतक्यात पार्थचा फोन वाजतो आणि पार्थ फोनवरती बोलू लागतो. तर तेव्हा रम्या मला हे द्यायचं होतं असं म्हणते. तर तेव्हा पार्थ थोडा वेळ लागेल नंतर बघूयात असा इशारा करतो आणि ते पेंटिंग तिला ठेवायला सांगतो. तर तेव्हा रम्या ते पेंटिंग तिथं ठेवते आणि तू नक्की बघशील ना, विसरू नकोस असं म्हणते आणि तिथून निघून जात असताना अजून एकदा इशाऱ्याने सांगून जाते. तर दुसरीकडे नंदिनी फोनवरती बोलत असते आणि प्रत्येक डोनरने डोनेट केल्यानंतर आपण त्याचा कसा वापर करतो हे पत्र लिहून कळवायची आपली पद्धत आहे ना, मग ती पाळली गेली पाहिजे. तू मला एक काम कर, तू मला एक लिस्ट पाठव, मग आपण बोलूयात असं म्हणत असते. तर तेव्हा आरू तिच्यासमोर येऊन उभी राहते. तर तेव्हा नंदिनी फोन ठेवते आणि आरूकडं बघते तर तिला धक्काच बसतो. तर तेव्हा नंदिनी हे काय झालं सगळं असं विचारते. तर तेव्हा आरू हे सगळं तुझ्यामुळंच झालेलं आहे, तुझं ऐकून मी त्या मुलाला सॉरी म्हणायला गेले पण तो नालायक मुलगा त्याची बाईक रेस करतच होता जोरजोरात आणि त्यावेळी माझी एवढी चिडचिड होत होती तरीसुद्धा मी शांतपणे त्याला सॉरी म्हणाले, पण त्यानं मला काहीसुद्धा उत्तर दिलेलं नाही आणि जाताना सरळ माझ्या अंगावरती चिखल उडवून गेला तो असं सांगते. आणि या अशा लोकांच्या सोबत कायद्याने वागण्यात पॉईंट नसतो, त्यांना फक्त आणि फक्त पटक्यांचीच भाषा कळते असं म्हणते. तर तेव्हा नंदिनी असं कसं समोरून माफी मागणाऱ्यासोबत असं वागतं का कोणी असं बोलते आणि इतकं भावनाशून्य आहे का असं म्हणते. तर तेव्हा आरू ताई सगळे असेच असतात, तू तुझ्या समाजसेवेच्या दुनियेत असतेस ना म्हणून तुला माहिती नाही लोक किती वाईट झाले आहेत ते असं बोलते. तर तेव्हा नंदिनी तू रागारागामध्ये उपकार केल्यासारखी माफी नाही ना मागितली असं विचारते. तर तेव्हा आरू तू सिरियस आहेस का, एवढं सगळं होऊन सुद्धा तू त्याची साईड घेत आहेस का असं बोलते. आणि ताई त्याने माझा एवढा इन्सल्ट केला माहिती आहे का तुला, आणि मी तुझी सख्खी बहीण आहे ना तरीसुद्धा तू त्याची साईड कशी काय घेऊ शकतेस असं म्हणते. तर तेव्हा नंदिनी तुझी मोठी बहीण म्हणून तुझा प्रॉब्लेम सोडवणं मला महत्त्वाचं वाटतं, मी तुला त्याची माफी मागायला लावली कारण मला असं वाटलं की अशाने तो सुधारेल, पण उलटं असं म्हणू लागते. तर तेव्हा आरू काही नाही, अशी मुलं आहेत ना काही सुधारत वगैरे नाहीत, मला तर वाटत आहे की आत्ताच्या आत्ता जाऊन त्याच्या तोंडाला चिखल फासून यावं असं म्हणते. तर तेव्हा नंदिनी ते बघूयात आपण काय करायचं ते असं म्हणते आणि तू जा आंघोळ कर आणि कपडे बदल आणि शांत हो आणि तुझा प्रॉब्लेम आता मी माझ्या पद्धतीने सॉर्ट आउट करेन असं म्हणते आणि काळजी नको करूस असं बोलते.
आणि तिथून निघून जाते. तर तेव्हा आरू स्वतःशी ताई तुला जे करायचं आहे ना ते कर असं म्हणते आणि युग आता तुला धडा शिकवल्याशिवाय मी राहणार नाही असं बोलते. तर दुसरीकडे विमल आणि मानिनी पार्थकडे येतात. तर तेव्हा पार्थ बरं झालं तुम्ही आलात ते असं म्हणतो आणि ड्रॉइंग दाखवून नंदकिशोर वर्मा आहेत ना, त्यांचं नाशिकमध्ये एक घर आहे, आपल्या घराजवळच, त्यांना थोडं त्याच्या मॉडिफिकेशन करायचं आहे असं सांगतो आणि त्यांच्या मुलाचं लग्न आहे ना असं बोलतो. तर तेव्हा मानिनी तुला कसा लुक आवडतो ना ते सुद्धा आम्हाला सांगून ठेव, म्हणजे आपलं नाशिकचं घर तुला हवं तसं करूयात आणि तुझ्या लग्नात तुलाच गिफ्ट देऊयात असं म्हणते. तर तेव्हा पार्थ माझ्या लग्नाचा काय संबंध आला आणि मला इतक्यात लग्न नाही करायचं असं सांगतो. तर तेव्हा मानिनी पण आम्हाला करायचं आहे ना तुझं लग्न असं बोलते आणि तू काही लव्ह मॅरेज करणार नाहीस, मुलींच्यापासून चार हात लांबच राहतोस तू असं बोलते. तर तेव्हा विक्रम हो ते सुद्धा बरोबर आहे असं म्हणतो. तर तेव्हा मानिनी पार्थला तू आमच्या सगळ्यांच्या शहाणं बाळ आहेस ना, समजूतदार जबाबदार आहेस, मग आम्हाला सूनसुद्धा तशीच हवी आहे ना असं म्हणते. तर तेव्हा पार्थ पण मला लग्नच नाही करायचं असं म्हणत असतो. तर तेव्हा मानिनी नंदिनीसोबत सुद्धा नाही करायचं का असं विचारते. तर तेव्हा पार्थ दचकून जातो आणि तेव्हा पार्थला एकदम नंदिनी आठवू लागते आणि तो तिच्या विचारात बुडून जातो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये पार्थने नंदिनीला बोलावून घेतलेलं असतं. तर तेव्हा नंदिनी पार्थला काय झालं, तुम्ही इतकं अर्जंट मला बोलावून घेतलं असं विचारते. तर तेव्हा पार्थ परवाच्या पार्टीनंतर आयुष्यात असे काही बदल झाले आहेत का असं म्हणत असतो. तर तेव्हा नंदिनीला आईचा फोन येतो आणि तेव्हा आई फोनवरून जिथे कुठे असेल ना तिथून तडक घरी ये असं नंदिनीला म्हणते. तर तेव्हा नंदिनी फोन ठेवते आणि पार्थला आज काही खरं दिसत नाही माझं, प्रत्येकजण मला अर्जंट बोलावत आहे पण सांगत मात्र काहीच नाही असं म्हणते. तर तेव्हा पार्थ तुम्ही जा लवकर असं म्हणतो. तर तेव्हा नंदिनी कशासाठी बोलवलेलं आहे सांगत पण नाही असं म्हणते. तर तेव्हा पार्थ आई सांगेल तुमची तुम्हाला असं म्हणतो. तर त्यानंतर नंदिनी घरी जाते. तर तेव्हा धनंजय नंदिनीला विक्रमचा मुलगा आहे ना पार्थ, त्याच्याबद्दल तुझं काय मत आहे असं विचारतो. तर तेव्हा नंदिनी त्यांच्याबद्दल का असं विचारते. तर तेव्हा धनंजय पार्थचं स्थळ आलं आहे तुझ्यासाठी असं सांगतो. तर ते ऐकल्यानंतर नंदिनी होकार देते आणि तेव्हा काव्या मनातल्या मनामध्ये किती परफेक्ट घर निवडलेलं आहे, एक्झॅक्टली ते घर जिथं मी जीवाची बायको होईन असं म्हणते. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.